नगरपंचायतीच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. प्रचारामध्ये प्रचंड वेग आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस भाजपची ह्या मंचर शहरामध्ये युती झालेली आहे. या विभागाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव, त्याचबरोबर या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील यांनी प्रचारामध्ये चांगल्या प्रकारे आघाडी घेतलेली आहे. आपल्यासोबत माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांच्या पत्नी कल्पनाताई आहेत. ताई, काय सांगाल, प्रचारामध्ये प्रतिसाद कसा मिळतोय?
एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आम्हाला. आणि बघा आता तुम्ही आमचे बच्चे कंपनी पण फिरते, हा म्हणजे विशेष आहे. आणि सगळा अतिशय प्रतिसाद चांगला आहे. यावेळेला महिला राज आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि महिलांच्या हातात दिल्यावर काय होतं, घर कसं सांभाळतात तसंच ते हे सुद्धा ग्राम हे सांभाळतील नगरपंचायत. आणि म्हणून मला वाटतं सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे, ज्यांना ज्यांना आम्ही भेटतो ते म्हणतात की तुमचे आशीर्वाद, तुम्हाला आमचे आशीर्वाद आहेत. आणि मला वाटतं खात्रीने सगळे आम्हाला मतदान करतील आणि या दोन्ही सीट आमच्या निवडून येतील.
आता तुम्ही मंचर शहरामध्ये फिरताय, तुमच्या समस्या पण लक्षात आल्या असतील, मतदार काय सांगतायत?
मतदार अजून आम्हाला काही समस्या नाही, पण दादांनी आणि दिलीप वळसे पाटलांनी खूप समस्या सोडवलेल्या आहेत. आणि जसं जसं शहर मोठं होतं समस्या चालूच राहतात आणि ते सोडवण्यासाठी त्यांच्याबरोबर ह्यांना तुम्ही आशीर्वाद दिले आमच्या मतदारांनी तर जास्त काम अजून चांगलं होईल आणि अजून आमच्या मंचर शहराचा विकास होईल ही मला खात्री आहे. कारण दोघंही चांगले आमच्या अगोदरचे जे आहेत निवडून जे दिलेले आहेत, आमदार असतील, पहिले खासदार असतील, आणि हे सर्वांनी जी कामं केलेली आहेत आणि ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा असताना कामं केली, कारण ह्यांचे सुद्धा घरातली ग्रामपंचायतीमध्ये काम केलेलं आहे. याचे मिस्टर होते ग्रामपंचायत सदस्य, त्यांना अनुभव आहे. आणि म्हणून मला वाटतं ह्यावेळेला महिलांना जी संधी दिली सरकारने त्याचं सोनं केल्याशिवाय नक्की राहणार.
ताई, आता तुम्ही शहरामध्ये फिरताय, जे प्रभाग जे विखरलेलं आहे, शेतामध्ये वाडी वस्तीवर आहे, बिबट्याची समस्या खूप आहे, लोकांना तो प्रश्न गांभीर्याने सतावतोय.
हो, पण आता दादांनी कितींदा मिटिंग घेतली, वळसे पाटील असतील भेटले, आपल्या वनमंत्र्यांना सांगितलंय. कारण शेवटी काय माहितीये, आता ऊसाच्या शेतामध्ये त्यांना चांगलं लपायला मिळतं. आता ऊस जेव्हा तोडतायत तेव्हा ते सगळे बाहेर आलेले बिबटे आहेत, तरी पण सरकार त्याच्यावर नक्कीच सरकारचं लक्ष आहे आणि अतिशय चांगलं काम सरकार करेल. कारण आत्ताच आपण बघितलं वनमंत्री सुद्धा येऊन गेलेले आहेत शिरूरमध्ये. दुर्घटना झाल्या तर अतिशय वाईटच आहेत की ज्याच्या घरातलं जातं त्यातलंच ते कळतं त्याच्या वेदना, पण तरी पण सरकारचं सुद्धा लक्ष आहे. आणि आपल्या तालुक्याचे आमदार असतील, आढळराव पाटील असतील, दोघांचंही चांगलं लक्ष आहे आणि यातून चांगलाच मार्ग निघेल असं मला वाटतं.
मंचरकर जनतेला तुमचं काय आव्हान आहे?
मंचरकर जनतेला मी सांगते, आता दोघंही एकत्र आलेले आहेत ह्या वेळेला आणि दादांचं पहिलं काम केलेलं आहे चांगलं, आमदारांनी काम केलेलं आहे आणि ह्याची पोचपावती आणि ह्या वेळच्या ज्या महिला आहेत आणि ग्रामपंचायतीनं चांगलं काम केलेलं आहे, सुनील भाऊ असतील किंवा ह्यांच्या घरातले असतील, तो त्यांना अनुभव आहे. आणि म्हणूनच मला वाटतं या वेळेला ही जी निवडणूक आहे ती अतिशय सोपी आहे. आम्ही लोकांना भेटतोय, लोकांचा अतिशय प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि लोकांचा ह्या दोघांवर पहिला आमदार असतील खासदार असतील यांच्यावर विश्वास आहे, कारण चांगली कामं केलेली आहेत आणि या मतदारांनी जेव्हा ह्यांना निवडून देतील त्याला मला वाटतं अतिशय अजून चांगलं वेगवान काम होईल, कारण हे दोघंही त्यांच्या पाठीमागे उभे असतील.
ताई, तुम्ही काय सांगाल?
काय बोलणार? नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मोनिकाताई आपल्यासोबत आहे. त्यांचं आपण पहिल्या दिवशीच भाषण पाहिलेलं आहे. मोनिकाताई बाणखेले परखडपणे बोललेत, एक संधी द्या, संधीचं सोनं करू. वळसे साहेब असतील, आढळराव दादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली चांगलं काम करू असं त्या म्हणाल्या. पाहूया आज त्यांचा कॉन्फिडन्स कसा आहे. तर तुम्ही मंचरकरांना काय सांगाल?
मंचरकरांना मी एवढंच सांगेन की माझ्याबरोबर जे सतरा उमेदवार आहेत त्यांना तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा. हे मत आम्हाला नसेल, मंचरच्या उज्ज्वल भवितव्यासाठी असेल.
मंचरकरांना निर्णय काय घ्यायचा तुम्ही बघा, परंतु एक निश्चित आहे, शिवाजीराव आढळराव, दिलीप वळसे पाटील एकत्र आलेत. मंचरचा विकास करायचा असेल तर ह्या मंडळींना एकदा संधी द्या असं आवाहन केलं जात आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Manchar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.